पाहूयात पहिली रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी तव्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आठ ते दहा बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या, एक चमचा खिसलेला आलं, दोन कांदे, एक शिमला मिरची टाकून दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. त्यासोबत तुम्ही यामध्ये स्वीट कॉर्न किंवा तुमच्या आवडत्या भाज्या देखील टाकू शकता. दोन मिनिटे परतवून घेतल्यानंतर एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि एक चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायची. त्याचसोबत तीन उकडलेले बटाटे, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. जवळजवळ तीन ते चार मिनिटे एकजीव करून घेतल्यानंतर अशा पद्धतीची स्टफिंग बनून तयार होते. गॅस बंद करायचा आणि आता ही बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी कोथिंबीर, एक वाटी पुदिना, दोन हिरवी मिरची, एक छोटासा आल्याचा तुकडा आणि पाव चमचा मीठ आणि दोन बर्फाचे खडे टाकून बंद चालू करत दोन मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं आहे. तर इथं आपली हिरवी चटणी बनवून तयार होते. बर्फाचे खडे टाकल्यामुळे हिरवी चटणीचा कलर तीन ते चार दिवस तसंच छान राहतो. आता इथे मी दोन ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत, त्यावरती बटर लावून घेऊयात. दोन्ही स्लाइसवरती व्यवस्थित असं बटर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती हिरवी चटणी लावून घेऊयात. एका स्लाइसवरती हिरवी चटणी लावून घ्यायची आहे आणि दुसऱ्या स्लाइसवरती आपल्याला इथे टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. तर दोन्हीही व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत आणि दोन्ही व्यवस्थित लावून झाल्यानंतर एका स्लाइसवरती जी आपण बटाट्याची स्टफिंग बनवून घेतलेली होती ती स्टफिंग भरगच्च असं ठेवून घ्यायची आहे. ठेवून घेतल्यानंतर दुसरी ब्रेडची स्लाइस आपण यावरती ठेवून घेऊयात आणि यावरती आता थोडंसं बटर लावून घेऊयात. बटर लावून घेतल्यानंतर तव्यावरती आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. ज्या बाजूला बटर लावलेलं आहे ती बाजू तव्यावरती खाली करायची आणि दुसऱ्या बाजूवरती देखील बटर लावून घ्यायचं आहे. तर तव्यामध्ये इथे चार सँडविच बसतात, चारही मी ठेवून घेतलेले आहेत आणि यावरती आता बटर लावून घेत आहे. बटर लावून झाल्यानंतर मंद आचेवरती तीन ते चार मिनिटे एका बाजूने भाजून घ्यायची, फ्लिप करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने देखील तीन ते चार मिनिटे मंद आचेवरती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी पटकन बनतात हे सँडविच आणि मुलांच्या सोबत मोठ्यांना तर फार आवडतात. तर इथे हे भाजून तयार झालेले आहेत, काढून घेऊयात आणि अशा पद्धतीने कट करून मी टोमॅटो सॉससोबत सर्व केले आहेत. नक्कीच ट्राय करून पहा, मस्त लागतात. आता पाहूयात रेसिपी नंबर दोन. दुसरी रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक बारीक चिरलेली शिमला मिरची, एक बारीक चिरलेला टोमॅटो, दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे. तसेच तुमच्या आवडत्या भाज्या देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला पावडर टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीचं बेटर करून घ्यायचं. आता इथे मी ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे, त्याला मधोमधून कट करून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा एका ब्रेडमध्ये तुम्ही तीन भाग देखील करू शकता किंवा अखंड ब्रेड तुम्ही इथे वापरू शकता. तुम्हाला जसं स्लाइस करायचे आहे त्या पद्धतीने तुम्ही वापरून घेऊ शकता. आता यामधली एक स्लाइस वापरूयात आणि बेटरमध्ये डीप करून घेऊयात.
बॅटर व्यवस्थित असं या ब्रेडला लावून घ्यायचं आहे, कोट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एखादी उलथान किंवा फ्लॅट चमचा घ्यायचा आणि त्याच्या मदतीने हे तव्यावरती टाकून घ्यायचं. त्याआधी तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक एक करून जितके बसतील तितके आपण ब्रेड स्लाइस यावरती ठेवून घ्यायचे आहेत. आणि मंद आचेवरती छान खमंग आणि खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूने आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही वरून थोडंसं तेल लावून घेऊ शकता किंवा बटर देखील वापरू शकता. इथं तुम्हाला जे आवडतं तुम्ही लावू शकता आणि मस्त खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी झटपट बनणारा nashta स्नॅक्स आहे आणि इतका भन्नाट लागतो चवीला, सगळ्यांना नक्कीच आवडेल. गरमागरम तुम्ही हे टोमॅटो केचपसोबत सर्व करा, अगदी पाच मिनिटात बनून तयार होतो. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि कोणती रेसिपी तुम्हाला जास्त आवडलेली आहे ते देखील कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. तयार आहे ते आपले हे व्हेजिटेबल ब्रेड. आता पाहूयात रेसिपी नंबर तीन. तिसरी रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक चमचा बटर घेतलेला आहे. त्यामध्ये दहा ते बारा बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या, एक चमचा चिल्ली फ्लेक्स, एक चमचा ओरिगॅनो आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन ब्रेडचे स्लाइस घेऊन यावरती हे मिश्रण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. लावून घेतल्यानंतर इथं थोडंसं चीज खिसून टाकायचं आहे. तुम्ही चीज स्लाइस वापरू शकता, मोझरेला चीज वापरू शकता किंवा अशा पद्धतीचे चीज क्यूब वापरू शकता. त्यानंतर तव्यामध्ये थोडंसं बटर टाकून घ्यायचं आणि जे आपण ब्रेडचे स्लाइस तयार करून ठेवलेल्या होत्या त्या तव्यावरती ठेवून घ्यायच्या आहेत, पॅनमध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरती जवळजवळ सहा ते सात मिनिटे अशा पद्धतीची कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथं आपलं चीज ब्रेड गार्लिक बनून तयार झालेलं आहे. अगदी भन्नाट लागतं आणि फक्त पाच मिनिटात बनवून तयार होतं. आता पाहूयात पुढची रेसिपी, रेसिपी नंबर चार. चौथी रेसिपी बनवण्यासाठी इथे मी दोन ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. त्यावरती व्यवस्थित असं बटर लावून घ्यायचं आणि दोन्हीही स्लाइसवरती हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. हिरवी चटणी लावून घेतल्यानंतर एका स्लाइसवरती सगळ्या व्हेजिटेबल्स ठेवून घ्यायच्या ज्या तुम्हाला आवडतात. तर इथे मी कांदा ठेवून घेतलेला आहे पहिल्यांदा, त्यानंतर काकडी, त्यानंतर उकडलेले दोन बटाट्याचे स्लाइस, टोमॅटो आणि शिमला मिरची ठेवलेले आहेत. तुम्ही यामध्ये स्वीट कॉर्न आणि कोबी देखील टाकू शकता. आता यावरती आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याआधी चीज टाकून घेऊयात. तुम्ही चीज स्लाइस ठेवू शकता किंवा चीज क्यूब जितकं तुम्हाला आवडतं तितकं तुम्ही खिसून टाकू शकता. आता यावरती थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. चिमूटभर चाट मसाला टाकून घेऊयात, म्हणजे अगदी भन्नाट अशी चव येते. आणि आता दुसरी जी ब्रेडची स्लाइस आपण ठेवलेली होती ती यावरती झाकून कव्हर करून घेऊयात आणि याच्यावरती देखील आपण आता बटर लावून घेऊयात. बटर लावून घेतल्यानंतर तव्यावरती आपल्याला हे छान असं दोन्ही बाजूनी खमंग आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही बाजूनी खमंग आणि खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. काढून घेऊयात.
आणि हे देखील टोमॅटो केचपसोबत सर्व करूयात. यावरती तुम्ही थोडीशी शेव देखील टाकून घेऊ शकता. अगदी कुरकुरीत मस्त असं बॉम्बे सँडविच बनवून तयार होतं. तर तुम्हाला या झटपट होणाऱ्या ब्रेडच्या रेसिपी कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आणि सध्या सुट्टी असल्यामुळे मुले घरात काही ना काही खायला मागतात, तर या रेसिपी नक्कीच ट्राय करा. पटकन होणाऱ्या आहेत, चविष्ट आहेत. कशा वाटल्या सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू